काय तो बघ. कशाने पकडला नाही. हा खरा मासा मारायचा. नमस्कार मित्रांनो, koknatla या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण आलो आहे गावाला आणि गावचं वातावरण बघा मित्रांनो, पाऊस बघा किती गावाला पडतोय तो, हे बघा. तर आपण जाऊया आता खाली. पिक्या गेलाय मासे पकडायला. आज आहे मे महिन्याची 23 तारीख आणि 23 तारखेला मी तर कधी बघितलं नाही असं की पहिली पाऊस पडला आणि एवढं पाणी नदीला वगैरे आलं आहे. हे आहेत आमच्या घराच्या आजूबाजूची शेत. हे बघा, किती पाणी भरलं बघा. आणि या पावसाने मासे खेकडी सुद्धा आलेली आहेत. तर आमचा पिकिया गेला तर पुढे माश्यांना, तर मी पण जाते त्याच्या मागोमाग. हे बघा, पूर्ण सगळं भरलंय, शेत सगळं भरलंय आणि खेकडी वगैरे सगळे आले. आणि हा इथे खाली आमचा पर्याय आहे. पर्याय आता बघा जवळजवळ काटोकाट आला शेतात. हा जर पर्याय आता वरती आला ना, पर्याचं पाणी वरती आलं की सगळे हे मासे जे पर्यातले मासे आहेत ते सगळे या शेतामध्ये चढणार. आणि आमची ती विहीर आहे, ती विहीर सुद्धा तुम्हाला दाखवतो. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितली असालच, तरी सुद्धा दाखवतो. हे बघ, तरी विहीर आहे आमची. आणि पर्याला पाणी बघा मित्रांनो, बापरे पूर्ण भरले विहीर. विहीर साफ पण करून दिली नाही यंदा पावसाने. आणि ही विहीर दरवर्षी साफ होते, पूर्ण साफ केली जाते. आतलं गवत दगड वगैरे सगळं काढलं जातं, माती वगैरे. आणि पर्याचं पाणी बघा, फुल पर्याला पाणी. पुढे जाऊया आपण. हे बघा किती पाणी आहे. आणि तिथे पोरं मासे पकडतात. समोर पिके दिसतात तुम्हाला. अरे कोण निलूची ना, निलूची नाही नाही तू मयतचा पोरगा आहे ना? हा. आणि तिकडे पोरं पाक बीक टाकतात बघा.
पहिल्यांदाच एवढा मे महिन्यामध्ये पाऊस पडला, फर्स्ट टाइम. आमचे पप्पा पण सांगतात की ह्या अगोदर कधी असा पाऊस पडला नव्हता मे महिन्यामध्ये. आणि ते खवली किती पकडले ते आपण बघायला जाऊया. मी आणले काठी हातात आहे, पण मी व्हिडिओ करतो त्यामुळे ते काही मला मारता येणार नाही मासं. आता पिके त्याची वाटणी देईल मला बोलला. आणि त्याची कसरत चालली बघा मासे पकडायची. आणि बघा इकडे हे अक्षय. हा, अरे मी झोपून झालो, मला काय माहिती? हा, मला काय माहिती? हा ए रोहन, ही सगळे बघा आपल्या वाडीतील सगळी पोरं आहेत. अक्षय आहे, रोहन आहे, पिके आहे. अक्षय, पहिली वळगण मे महिन्यात कधी मारलेली सांग मला, आठवत आहे? <laughs> आणि बघा भरपूर असे मासे भेटले त्यांनी. मी जातोय बघायला आता. तिकडे संदीप दादा आहे, प्रदीप दादा आहे, नत्या आहे, यश आहे, रोशन आहे, अक्षय सुद्धा आहे आणि तिकडे ते हंबीर भाऊजी आहेत. हे अक्षय, किती भेटले मासे? आता जातो रस्त्याच्या पलीकडे जातो. जाऊ का इथून? हा, आले आले. इबे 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 इबे. अरे काय मस्त मासा आला होता यार अक्षय, मी काढवला तुम्ही मासा एवढा चांगला. इथं वरती गेली.
असं नाही टाकायचं, पूर्ण लांब कर ना. ते गेली बघ तिकडे वर.
इथं खाली झिला पण लावलाय. आणि हा आमचा आहे मेन रोड. सगळं दिलीप दा उभा आहे. हा रोड जातो खेडकडे आणि हा रोड जातो मंडणगडकडे. काय बोलतो, बरं आहेस ना? तुझं कामाला झालं? हा.
आता मासं मारा.
आता मासं मारू. काय आता बरं आहेस ना? हा इकडे संदीप दादा आहे. दादा हात कर. आणि इकडे प्रदीप दादा. दादा, काय बोलतोस? तू कधी आलास?
मी इथेच आहे.
इथेच आहेस तू? मला वाटलं मुंबईला होतास. आणि हा माणसाला फक्त या माणसाला मासा पकडता येत नाही म्हणून याला पिशवी पकडायला ठेवले.
मासं पकडली.
बस खाली बस जरा, बघ, दाखव जरा.
वत वत वत. हे जातील.
आई शपथ, हे बघ, हे बघ, हे बघ, त्या किती एवढे एवढे मासे पकडलेत.
या आला एवढे.
मासा दे.
मस्त मासा पकडले रोहन रोशननी.
सोना आहे पावसाळ्यात.
किती किलो आहे रे?
हम्म?
किती किलो असेल?
5 किलो, 5 किलो.
5 किलो. भारी पकडलेत.
वजन करून घ्या.
<laughs> ए रोशन, ठेव नाही तर म्हणजे विकायला आलाय.
ए!
तर मित्रांनो बघा किती मासे पकडलेत बघा.
200 रुपये, 200 रुपये सवाल, 200 रुपये.
एक खवल की सगळे मासे? एक खवल.
200 रुपये, 200 रुपये.
हा, परवडणार नाही. ओ भाऊजी.
हो, मासा पाहिजे काय?
रोशन, मोज जरा एक.
दोन, चार, पाच. हो, मासा पाहिजे काय?
हे डबल नको मोजू.
9,
अ पिक्या, कधी आलास?
13,
मला बोलायचं तरी.
12,
भाईला म्हटलं पिके आला. भाई तो पिके खाली आहे बघ.
14, 15, 15.
मी रात्री आलो.
खवली आहे, 15 खवली.
15 खवली आहेत आणि हे सगळे मळ्याचे मासे आहेत.
0.75 किलो मले.
आणि हे मळे, हा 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 खरा मासा मळ्याचा म्हणजे.
पाऊण किलो मले. त्यातला ह्या दे ना मला एक.
<laughs> आणि बघा
म्हणजे अंडी नव्हती पण.
पूर. ए दादा, कधी मे महिन्यात पाशी वल्गन चढलेली आपल्याकडं? कधीच नाही ना?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. म्हणजे आमचे पप्पा पण आता बोलवते, कधीच नाही.
नाही, कधीच नाही.
मग मे महिन्यात पाऊस पण नाही एवढा पडायचा कधी. पडला तर असा साधा पडायचा पाऊस.
तीच खोली नेली रात्री.
काय बोलतो?
5 वाजता.
हा, एवढे.
बरीक.
ओय, काय बोलतोस?
ए माकडा, माकडा. हवा का, हवा का?
<laughs>
हवा.
गाडी.
अरे हवा माकडा.
आजची भर झाली आहे, काय नाही.
मग
ए आमिर, तुला काय गवसतं काय रे पाणी मी?
कुठे गेला? ए पिके, गटराला चल तिकडं.
काय गेल्या वर्षी आहे ना, पाहिलं का?
हा. हा बोला, हा बोला.
हो, इथून इथून आम्ही खेकड्याने गेलो.
हा. हा.
खेकडी आम्हाला काही मिळाली नाही.
हा.
मेंटल गेला आमचा ते गेटच्या भीतीचा.
अच्छा, भतीजा हा.
ना खाली गेली असेल.
हे कसल्या खवली आहे तिथं त्या बाजूला?
कुठं?
हो, नाही जायचं खालती.
मार अक्षय, अक्षय.
अरे, चांगली आहे तिथं आता
बरोबर. काठी देऊ काय?
हो, किती नेली? किती नेलं?
रोड आहे आमचा, हा मेन रोड आहे आमचा.
ना दिल्या की इथं.
हा बाबा बाई, सावकाश जा. हा भाई, याला घ्या रे. आज गाड्या जास्त लागल्यात.
खाली झिला लावलाय का काय? ए रोशन, ए काढू आहेत काय?
हे काढू.
किती आलेत? आहेत काय? मग काढू काय बोलतोयस? हा बघा पर्या बघा किती भरलाय तो. आहेत काय जिल्ह्यात मासं?
नाही नाही, तो दांडक तो तिकडून येतील आता.
जिल्हा भरला. अच्छा बघा मित्रांनो, हा पूर्ण आमचा पर्या भरलेला आहे. हा खाली, ही खालची साईड. आता हा पाणी खाली जाऊन नदीला मिळतो. इथं खाली पर्याचं तोंड आहे, तिथं खाली तिथं पाणी उतरतं, नदीला मिळतं पाणी. आणि तिकडं समोर समोर आपले घर आहेत, या साईडला वरती, या साईडला आपली घर आहेत तिकडे. आणि इकडे बघा आता, हा आता अक्षयवरून काहीतरी घेऊन आले खाली, लहानपण घेऊन आलेत. असं रोशन उभा आहे इथं.
ते दगडी दगडी हलव. उचल उचल उचल. पण दगडी आल्या.
आले काय बघ, आले काय? आले, आले ना, आले आले
ते आली.
आले ना.
आली ना.
आले. एक
आले आले तर का गेला का
रोशन दाखव.
टाकल्या येणार ना जाणताची होती.
हे मोठी आहे रे ती, सगळ्यात मोठी आहे ही.
खरंच मोठी. अरे ह्याला नाही एवढी होती एवढी.
हा आणि बघा रोशन दाखव बघ, तिकडे बाहेर घे, नाही तर पडल बिडल, माझ्या नाव घेशील. हा, लय मोठी आहे ती बघा. रोशन मळे पण आले असतील बघ.
ही पाठी कोणाची आहे?
काय माहिती.
आहे ती आहे. आता जरा घरात झोप तू.
हा बघा खेकडा बघा कसा लपलाय, दिसतोय तुम्हाला? नाही बघा. आणि इकडे असा पूर्ण पहिल्या इकडे काय खवली साडायच्या,
हाय.
हा एकच होय. आणि आता वरती सगळा पूर्ण हा इथं मळ्याचा मासा चढतो पूर्ण. यश तिकडे एकटाच उभा आहे.
दोघं
प्रेम बंधू आहे तो. अरे हळूहळू हा बघा, हा खेळायला आलाय बघा इकडं शेतामध्ये मासे पकडायला आलाय कालू आमचा. राख, हा. यू. हा भारी ऍक्शन देतोय. हे बघा ह्यांची मजा चालली. जर लोक कुठे शेतात बितात जात असतील ना. ए कालू ऍक्शन कर. <laughs> पळाले वरती.
ए रोशन, पाठीमागं पण आहे तुम्ही.
हा बिग ए रोशन, आपण रोशन टावरचं पाणी आणि टावरचा लागतो शॉक.
आम्ही आल्यावर कसं दिसायला लागलं तुम्हाला?
ताकद लई बाबा आम्हाला. कधी चांगलं टाकलं तिथे.
आणली.
ए प्रेम किती गावलं माझ्याच्या मासं?
अरे इथं काय, तिथं कंटाळलो धरून धरून बसवलं बांधावर बसवली आणि आम्ही घरात तिकडंच ठेवली.
पाऊस जोरात आहे मित्रांनो, गावाला बघू शकता.
तिथं होती ना.
आणि इकडे बघा,
अरे त्या हे जा जिरं लावलं तिथे.
ही खरी मजा आहे गावची, वलगण पकडायची.
तुझ्याकडे होती.
अरे पिशवी नाही आणलीस?
माझ्याकडे तू घेतली. अरे मी घेतली, मी पाहात जात ना. माझ्याकडे किती घेतली?
पिक्या ए अक्षय, आपल्या स्पॉटला जा तिथं स्पॉटला.
गेले बाहेर.
ST गेली बघा मित्रांनो.
धबधबा तिथं.
नाही अरे हा अक्षय राऊंडेत वरती. अरे पाग मार ना, पाग मार ना,
पाच दे, पाच दे.
पाग ये ना.
आज एवढं तोंडावर पडलं.
तिथं राख, तिथं पाय तिथं.
आणखी त्याला माहिती का?
काय तो बघ.
तोंडावर पडली.
तिकडं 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 रे लावडे. तिथं हा पाय.
प्रेमने पकडला नाही एक मासा.
लवडं उतारलं वाटतं ते.
नाही वेला पण.
बघ.
भेटला? हा भेटला भेटला. हो अगं हा रोज रोशनने पकडला ना.
तोंडावर पडलो. किती
हा खरा मासा मारायचा.
हे ना.
मग
हे रवण कुठं असेल?
अरे हे बघ दोन, अरे चार आहे चार.
याला. हो.
ए
हा लावडा तू घेतली नाही का तिकडे?
नंतर
आता नको. नंतर आल्यानंतर रात्री गाडीत घेऊन येतो.
ते आहे वळायला आहेत काय?
ते वाजले किती ते सांग.
वाजले 10 वाज 9:30 झाले.
झगडा.
9:30, 9:30. सकाळच्या वाजले 9:30. पावसा असा जोर जोरात आहे, अजून काही कमी नाही.
हॅलो, आता बोल. काय बोलतो?
हे रोशन हजर.
हा हा भेटला भेटला. आणि सगळे वाटणीवाले सगळे गायब झालेत.
कोण आहे काय कोण? आणि तिथंच देणार वाटणार दुसरं देणार. अंडीवरती झाले चार पाच.
ए पिक्या, पिक्या, मे महिन्यात कधी वल्गन मारलेलीस?
गेला खाली. नाही, पहिल्यांदा.
मग आता कसं वाटतं वल्गन मारून? हा आयला फर्स्ट टाइम मे महिन्यात.
फायदा झाला.
हा
काल रात्रीपासून आज सकाळी आलो, 5:30 वाजल्यापासून मासेच पकडतोय.
आहे, हे 5 वाजता आले सकाळी मासे पकडायला पोरं ही. हे बघ. ही खरी मजा बघा, मुंबईत कामावरती दांडी मारून आले दोघ जण. हे
मामावरती सांगितलं पण नाही.
सोनोग्राफी करायची आहे सांगितलंय पोटाची. आणि खरंच ही माशीची वल्गन मारायची जी मजा आहे ना ती खरं मस्त, अगदी मजा येते अगदी मासे मारायला. हे आता हा आमचा, आता आमच्या शेताकडे चाललोय मधल्या रोडनी, कारण तिथे सुद्धा मासे चढलेत. आणि अक्षयचे बघा इकडे बॅटिंग चालू आहे. हे बघा.
ती गाडी गेला तो वाचवली पाहिजे.
हे बघा रोड. हे पिके इथं काय केलं कोणी? मस्त केलंय.
लावडे जाऊ संध्याकाळी.
हे आमचे काजू आहेत बघा इथे, आणि ही आमची शेती आहे खाली. इथे एक स्पॉट आहे माशांचा, तिथे खवळे मासे बोलतात ना. हे रोशनच्या हातात पिशवी बघा, पूर्ण माशाने भरलेले आहे. आणि पिक्याच्या हातात पाग आहे, अक्षयच्या हातात काठी. अरे माझी काठी कुठे राहिली?
सकाळी इथलं किती पाणी आता ह्यातनं आलं नाही.
हा बघ अक्षय बघ,
हे खालती काय नाही नाही.
हा माझ्याचा स्पॉट आहे ना. हा बाई मला पण घेऊन जावा.
हे टाकायचं असतो.
हे बाबा हे का मी कुठं नाही हो, मी आता इकडून जातो. अरे गटरा सगळा आरला या. आणि इकडे आमचे पप्पा आलेत. पावसाचा वेग जरा कमी आलाय, तरीसुद्धा अजून आहे पाऊस. म्हणजे कंटिन्यू 2 दिवस झाले पाऊस पडतोयच, नाही असं नाही. आणि इकडे बघा ह्यांचे अजून मासे मारून झाले नाहीत. ए झालं काय?
पाऊस परत पडायला लागला परत तर
संध्याकाळी जाऊया. आणि हे बघा, हे
संध्याकाळी दुसरीकडे जायला लागला.
यांच्याकडे तुम्हाला काय, हे आमच्या काय महिना पावटं बोलतो, तुम्ही काय बोलता ते सांगा आम्हाला कमेंट करून.
पावसा आलं म्हणजे पाऊस आला,
पावटा आला म्हणजे पाऊस आला. बघा पिक्या काय बोलते, पिक्या काय,
पावसा आलं म्हणजे पाऊस आला.
पावटा आला म्हणजे पाऊस आला. हे बघा,
मग आता हे कुठलं मासं पकडलं पावसा कुठला? हो, पण मे महिन्यात कुठला पाऊस मासे पकडले असतात?
आणि आता मासे पकडून झालेले आहेत. आता ह्यांची वाटणी बघूया तिघांची कशी होती ती. ती वाटणी तुम्हाला दाखवतो, मग जाऊया आपण घरी.
आणि ऊन येतात ते खालून येणार आहे. लागल्या झाडं झाडं खाऊया त्या.
बघा, हा प्रतीक, हा कोणा प्रतीकचा घर आहे.
शनिवारी
रोशन बोलता प्रतीकचा घर आहे हा. <laughs> प्रतीकसाठी घर बांधलं आहे.
हा पण लोक टायमाला 3-4 किलो
आणि हा आमचा परसावन आहे.
अरे काय आता उठतोय
हा अमोल हो ताई, बरे हो ना?
हो बोलला
नाही नाही
या.
हो वहिनी, हे बघा, हे हा इकडं कापायलाच बसलेत.
कापलं ना आमचं पण कापलं ना.
अरे ह्यांच्याकडे हा बस झालं, अजून किती पाहिजे? दे दे पिशवी नेतो.
हो वहिनी, हा काय बोलतो वहिनी, बरे ना? काय बोलतोस?
हो तुम्ही आमची
अरे वा, उघडे उघडे काय कपडे बिपडे घाला, देवाला आलो तुम्ही.
चल चल असे करूया.
व तिथं त्याच्यावर.
ओ बाय,
कुठे?
पिशवी कुठं?
अरे ह्याच्यावर होत आता एवढी घाण झाली आपण थोडी साफ करायचं.
ओ ताई,
असू दे काय वत.
मला
अगं एवढी घाण वतली ना
हे बघा, हे एवढ्या खोली भेटल्यात.
हे आमचे म्हणजे काढ बाजूला
हे बघ. ए, थांब रे थांब थांब.
आमच्या इथे आणले आमचे होतात ते.
हा मग
आहे की नाही हो?
ते सकाळी आला ना?
हो सकाळी आलो.
हे माझ्या तुझं चल हे रोशन जागा हे बघ तुझं तिकडे कापली.
आपण कधी वाटणी झाली झाली आमची.
काय दुसरं काय
किती खवले आहेत? 2
पिशवी धुवायचे पिशव्या त्या.
4 6 8 किती?
तिकडे दे तिकडे दे हे चार हे चार आठ आठ चार 12 14.
वाटणे खायला हा धुवायला.
16.
अरे अंड्याची झाली.
अंडी पूर्ण आहेत, अंडी ना?
काय नाही.
नाही ना अंडी.
काय करतोय
हे कुठनं कधी, ह्या कधी पकडल्या हो?
बरं नाही, ह्या चार चार
रात्री
रात्री पकडल्या. रात्री तुम्हीच होतो का तिकडे खाली गटराला रामादा?
हा
रात्री 11 वाजता तुम्हीच होतो?
मी घेतो,
हो,
हां तेच बघितलं.
दोन तू घे.
मी दोन
आणि हे बघा, हे ह्यांना शिकवायचं ना वल्गर कशी चढ पकडतात ते पोरांनो.
आलं देवला बस.
दोन आलं ना तुला चार
साई आणि अर्णव
मला दे.
घे.
अरे थांब ना, एक फोटो काढते मी. तू नको काढू. हा असं ठेव ना इथं.
हे चार मला दे, त्या रोशनला चार दे. तुमच्याकडे भरपूर आहे, हे 8 दे, 4 मला दे बारीकशा.
मोबाईल हा
भारी रे.
हो तुमच्या
हे रोशन तुला गंडवले. अरे या इकडे.
हे बघ, हे सर्व माझी वाटणी कुठे आहे?
तुम्ही कसले आमच्या सोबत राहील त्याची वाटणी.
अरे मी
पाहिल्यापासून
ठेव, असं ठेव.
यांना आत्रे द्यायचं आणि आम्हाला काहीच नाही.
काय
उठ आता.
ए, रोशन बाजूला.
उठ ना.
हे रोल मोबाईल आणतो.
बघ, ते बघ अजून.
रोशन, आता यांची वाटणी बघा ही चालली ती.
मुले वाटणी हे चार बस होती ना रोशन, तुम्ही चार चारच बोललो होतो, नाही बोला फक्त.
कोण बोला चार चार?
खायला फक्त बोला चार.
अशी चड्डी काढून मारीन.
जर 8 आले असते तर 4 दिले असते का विचार?
मग आता आले असते चार नाही, मग दोन दोन दिले असते आणि चार मला होते. यांच्या वाटण्या झाल्या होत्या ना पहिल्यापासून.
असं तिकडे घे जरा, खालवतो तिकडे घे.
नाही, एवढं तू दिसत नाहीस.
हे यार मोबाईल आणजा शेमण्या.
हे बघ तुकडं केले जे तुला वार काय सांगतो.
हो संतोष, लक्ष अजून.
होय.
इकडे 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 मला दे.
कधी आलो?
नाही घेत घाबरत
हॅलो.
पिशवी दे, मी घेतो.
होतो.
ते ती माझी पिशवी आहे ती.
अरे आणून देतो.
नक्की देशील काय?
हा संध्याकाळी परत गेलो की
मला नाही वाटत.
काय तू मधी मधी येऊ नको ना.
आणून देतो.
अरे त्यानं झाडाला झाडं उचललं ना सर्व.
जाऊ दे त्याला. अरे थांब की.
राहू द्या हो, तुमची वाटणी झाली हो.
अरे थांब की मम्मी.
तू मधी येऊ नका रोशन.
त्याच्यात आमच्या तीन वाटण्या होतील तरी पण माझ्या.
अशीच असं काढ, असं हात काढ, हात काढ. पेन नाही.
कशाला नाचते?
100 वेळा काढून आयटमला वाटला तो.
हो जरा ते खवला काढून दे ना.
नाही आता बघ काढ, मला पायाला मुंग्या आल्या खाली.
ए, नाही नाही, असं काय?
हे रोहन मोबाईल आणजा.
एक दोन खवली द्या, सांग विचार देईल काय विचार?
मी
कापायचे पैसे घेईल म्हणा.
आणि आण.
ते आमच्याकडे आहे.
कापले.
ह्याच्यातच आहे.
हो.
ते गावची सगळी माणसं आहेत, त्यांची बॉम्ब बॉम्ब चालले. माशांना पोरं गेली ना, ते बोलतात की कशाला देवासाठी आलो की माशांना आलो.
खवला काढून द्या, बाकीचं मी
ए,
हा काप इथं मला
कापतो.
हे लक्षात
पाया
मला काय काढता नाहीत म्हणून फक्त खवला काढून द्या.
ये, चल लगेच. जाऊया खेळात.
पाय दुखतो.
चल लगेच येतो.
द्या ना लगेच बंद.
हे जागा पीक आहे ना?
जाऊया.
काय समजा काय बोलतो बरंच ना?
माझ्या पायाला
मी रात्री आलो.
उद्या ना.
नाही मला येते आणि मग.
तर मित्रांनो, इथं माशांची वाटणी झालेली आहे. हे बघा, इथं रोशनच्या घरी आम्ही माशांची वाटणी घातली. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पिका वाटणी दाखव तुझी.
हा बोल.
आणि पिकाची वाटणी आहे ही बघा.
हा बोल.
दे.
नाही.
चला.
हॅलो.